शुक्रवार दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंग गडावर भाविक शेकडो मैलांचा प्रवास, त्यात तळपणारं ऊन, शरीराची लाही लाही आणि उरात भगवतीच्या भेटीची ओढ घेऊन लाखोंच्या संख्येनं उत्तर महाराष्ट्रातून भाविक भक्त अनवाणी पावलांनी सप्तशृंग गडावर पोहोचले. आज सकाळी साडेसात वाजता देवीचे अलंकार ढोलताशाच्या गजरात विश्वस्त संस्थांच्या कार्यालयातून मिरवणूक काढण्यात आली. पूर्वसंध्येला श्री क्षेत्रावर नवरात्र का यात्रेच्या कालावधीत नियमित विविध धार्मिक विधी आणि उपक्रम सुरू आहेत. संपूर्ण गडावरील वातावरण हे भक्तिमय झालेले असून दैनंदिन कार्यक्रमात हजारो भाविकांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात दैनंदिन काकडा, हरिपाठ, देवी भागवत कथेची पूर्तता करण्यात आली. उत्तर महाराष्ट्राचे कुलदैवत आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या श्री सप्तशृंगी निवासिनी देवीच्या नवरात्र दरम्यान खानदेश प्रांतातून आई साहेबांच्या माहेरची श्रद्धा आणि प्रेमरूप घेऊन आलेले लाखोंच्या संख्येनं भाविक भक्तांच्या उपस्थितीत आज दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या मुख्य कार्यालयातून पारंपरिक पद्धतीने मानकरी पुजाऱ्यांसह कीर्तिध्वजाची विधिवत पूजा देवी संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश आणि अतिरिक्त अभय लोहोटी ध्वजाचे मानकरी श्री एकनाथ गवळी आदी कुटुंबियांच्या हस्ते कीर्तिध्वजाची विधिवत पूजा अर्चा होऊन देवस्थानच्या मुख्य कार्यालयातून मिरवणूक निघून ढोलताशांच्या गजरात पहिल्या पायरीपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. सप्तशृंगी माता की जय, परशुराम बाला की जय, मार्कंडेय महाराज की जय असा जयघोष करीत सप्तशृंगगड परिसर दुमदुमून गेला. सोमवारी मध्यरात्री सप्तशृंगीच्या शिखरावर भगव्या रंगाचा कीर्तिध्वज फडकणार आहे. या कीर्तिध्वजाचे दर्शन शनिवारी पहाटेपासून भाविकांना घेता येणार आहे. समुद्रसपाटीपासून चार हजार सहाशे फूट उंचीवर असणाऱ्या सप्तशृंगगडावरील दरेगावचे पाटील गवळी बांधव सप्तशृंगीच्या शिखरावर चढतात. चढण्यासाठी कुठलाही मार्ग नाही, झाडे झुडपे नाही, खाचखळगे असून मग पाटील शिखरावर जातात तरी कसे, असा प्रश्न भाविक भक्तांमध्ये चर्चिला जातो. हा चम चमत्कार अनुभव अनुभवण्यासाठी हजारो भाविक भक्त सप्तशृंग गडावर उपस्थित असतात. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी तुषार बर्डे, सप्तशृंगगड प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.